नमस्कार. Saptahik Rashi Bhavishya दोन जून ते आठ जून या भागात आपणा सर्वांचे स्वागत. चला तर आता आपण ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन देऊ. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने आपली जोडी सलामत राहो. चला तर आता आपण राशी भविष्याला सुरुवात करूया. सांगितल्याप्रमाणे मेष ते मीन राशी या बारा राशी असतात आणि आपण मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ, मीन या सिक्वेन्समध्येच भविष्य बघणार आहोत. मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपल्याला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या सात दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. मेष मेष ही राशी चक्राच्या बारा राशींपैकी पहिली रास. मेष राशीवर मंगळ ग्रहाची मालकी. ही अग्नितत्वाची रास असून ही रास क्रांतिवृत्ताच्या एक ते तीस अंशात पसरली आहे. मेंढासारखा राशी स्वामी मंगळ, अग्नितत्व, उग्र स्वभाव आणि खाली दिल्याप्रमाणे चरणाक्षराप्रमाणे नाव व्यक्तीला नाव ठेवता होतं मेष राशीच्या लोकांना. हा महिना सुरू झालेला आहे जून, तर हा महिना मेष राशीसाठी वैयक्तिक बाबतीत कोणाशीही चर्चा करू नका. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास स्वतःची प्रगती साधता येईल. स्वतःचा हेका चालवू नका. पैशाचा सततचा ओघ लक्षात घेता भविष्यकालीन सुरक्षित गुंतवणूक हितकारक आहे. तसंच हा आठवडा मेष राशीच्या लोकांसाठी मानसिक स्वास्थ्य जपले तर बरेच काही साध्य करू शकाल. व्यवसायात कामाचे योग्य नियोजन केले तर यशाचे प्रमाण वाढेल. नवीन कार्यपद्धती व तंत्रज्ञानाचा वापर करून उलाढाल व फायदा वाढवण्याचा विचार करा. नोकरीत सहकाऱ्यांकडून कोणतीही अपेक्षा न ठेवता कामं केली तर समाधान मिळेल. वृषभ राशी. वृषभ ही राशीचक्राच्या बारा राशींपैकी दुसरी रास. जन्मकुंडलीत दोन आकड्याने दर्शवितात. वृषभ ही रास चंद्राची रास आहे. वृषभ राशीवर शुक्र ग्रहाची मालकी आहे. ही रास कष्टाळूपणा, सोशिकपणा, सतत कार्य करण्याची धमक व दीर्घोद्योग हे बैलाचे नैसर्गिक गुण दर्शवते. आणि खाली दिल्याप्रमाणे ही राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. वृषभ राशीचा महिना जून महिना कसा जाणार? तर एखाद्या गोष्टीचा जास्त उहापोह केला तर ती गोष्ट हास्यास्पद ठरते. संयमाने वागावे लागेल तरच मनातील संकल्प पूर्ण होण्याचे संकेत आहेत. हातून शुभ व महत्त्वपूर्ण कार्य पार पडतील. तुमच्या अविरत प्रयत्नात सफलता मिळेल. आणि तसंच आठवडा हा वृषभ राशीचा नशिबाची साथ मिळेल. व्यवसायात अनपेक्षित चांगल्या घटना घडतील. पैशाची वसुली होईल. नवीन कामे मिळतील. दगदग धावपळही वाढेल. नोकरीत आर्थिक लाभ होतील. वरिष्ठ व सहकार्यांना तुमचे महत्त्व कळून येईल. पूर्वी केलेल्या कामाचा फायदा होईल. आरोग्याची चिंता मिटेल. वातावरण आनंदित राहील.
मिथुन राशी. ग्रीक पुराणाप्रमाणे ही रास म्हणजे कॅस्टर आणि पोलक्स या दोघांची जुळी जोडगोळी आहे, म्हणून तिचे नाव जेमिनी. हिंदू पुराणानुसार हे गोड जोड तारे हे जोड तारे म्हणजे सूर्य आणि सूर्यपत्नी असलेली आणि मेघाची देवता शरण्यू यांची अश्विन नावाची दोन जोडी मुले आहेत. या राशीत उत्तम ग्रहण शक्ती आढळते. अभ्यासू वृत्ती, तरल बुद्धी, हास्य विनोदी, खेळकर असा स्वभाव दिसून येतो. बोलण्यात चातुर्य आणि उत्कृष्ट स्मरणशक्ती आणि खाली दिल्याप्रमाणे याची या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. तर मिथुन राशीचं महिन्याचं जून महिन्याचं भविष्य. अश्रू कितीही प्रामाणिक असले तरी भूतकाळ परत आणण्याची ताकद त्यांच्यात नसते. झालेली चूक माफ करण्यात मोठेपणा असतो. विद्यार्थ्यांनी अभ्यासात गोडी, एकाग्रता आणि चिकाटी ठेवावी. बुद्धिमत्तेस खतपाणी मिळेल असे बौद्धिक खेळ जोपासा. तसेच या आठवड्याचे मिथुन राशीचे भविष्य. केलेल्या श्रमाचे चीज होईल. व्यवसायात जमा खर्च समसमान होईल तरी समाधान मिळेल. नवीन भागीदारीचे प्रस्ताव येतील, परंतु सही करण्याची तुर्तास घाई नको. कार्यमग्न राहून घेतलेली जबाबदारी यशस्वीपणे सांभाळा. नोकरीत आर्थिक आवक वाढेल. वरिष्ठांची मर्जी राहील. घरात महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष द्यावे लागेल. कर्क राशी. कर्क हे कर्क राशीपासून उद्भवणारे चौथे ज्योतिषशास्त्री चिन्ह आहे. नव्वद ते एकशे वीस डिग्री आकाशीय रेखांशापर्यंत पसरलेले आहे. उष्णकटिबंधीय राशी अंतर्गत सूर्य अंदाजे बावीस जून ते बावीस जुलै दरम्यान या क्षेत्रातून भ्रमण करतो. या राशीत अध्ययनप्रिय, जलप्रिय, भावुक, कुशल, प्रबंधक, कल्पनाशील, योजना आखणारा वफादार. तसेच या राशीत येणारी चरणाक्षरे खालीलप्रमाणे आहेत. कर्क राशीचे जून महिना कसा जाईल? तर मत प्रदर्शनाची घाई केल्यास तणाव वाढू शकतो. स्वतःच्या वागण्या बोलण्यातून चुकीचे संदेश जाणार नाही त्याची काळजी घ्या. अचूक निर्णय क्षमतेचा विकास करा. कागदपत्रे व्यवस्थित वाचल्याशिवाय त्यावर सही करू नका. तसेच कर्क राशीचा हा आठवडा कसा जाईल? तर मनावर संयम ठेवून वागा. यश हमखास मिळेल. व्यवसायात स्पर्धेत टिकून राहण्यासाठी परिश्रम पडतील. महत्त्वाचे निर्णय घेताना निष्णात व्यक्तींचा सल्ला उपयोगी पडेल. खेळत्या भांडवलाची तरतूद होईल, त्यामुळे पैशाची चिंता मिटेल. नोकरीत कामाच्या स्वरूपात बदल करून उरक पाडाल. चला तर आता आपण सिंह राशीचे भविष्य बघूया. सिंह लिओ हे प्राचीनतम मान्यताप्रमाणे नक्षत्रापैकी एक होते. या राशीत प्रबळ पराक्रमी, महत्वाकांक्षी, अधिकारप्रियता, मोकळ्या मनाचा उदार आणि खालील दिलेल्या या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. सिंह राशी आयुष्यात हा महिना जून महिना कसा जाईल तर आयुष्यात अविरत कष्ट व संघर्षातून विजय प्राप्त करता येईल. मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. स्वतःच्या कामाला महत्त्व द्या. स्वावलंबनाचे सूत्र जोपासा. तुमच्या शत्रूचा सहज पराभव करण्याची संधी तुम्हाला प्राप्त होईल. तसेच या आठवड्याचे सिंह राशीचे भविष्य शनीचे वास्तव्य सजगता वाढवणारे आहे, त्यामुळे हळूहळू प्रगती होईल. व्यवसायात दूरदृष्टी ठेवून घेतलेले निर्णय लाभदायक ठरतील. महत्वाकांक्षी योजना हाती गेल्यास घेतल्या घेण्यास योग्य कालावधी आहे. अडचणी अडथळ्यांवर मात करून यश मिळवण्याचा विशेष प्रयत्न राहील. नोकरीत कामात सहकारी मदत करतील. कन्या राशी. कन्या रास या राशीवर बुधाचा अंमल आहे. पृथ्वी तत्वाची ही रास असून विवेक आणि स्नेहाचे प्रतीक आहे. या राशीची व्यक्ती दुहेरी स्वभावाची असते अशी ज्योतिष्यांची मान्यता आहे. या राशीत दुहेरे व्यक्तिमत्व, विद्वान, आलोचक लेख, निरंतर क्रियाशीलता, व्यवहारिक ज्ञान. चला तर आता आपण कन्या राशीचे जून महिन्याचा कसा जाईल हे बघूया. प्रामाणिकपणा, कार्यशील व न्यायवृत्ती यामुळे लोक प्रभावित होतील. आश्वासन देताना आपल्या क्षमतेचे भान ठेवा. कायदा व नियमांचे काटेकोरपणे पालन करा. तुमचे अभ्यासाचे क्षेत्र वाढवा. घेण्यापेक्षा देण्यात आनंद माना. आता हा आठवडा कन्या राशीचा कसा जाईल तर कमी श्रमात जास्त यश मिळेल. व्यवसायात निर्णय अचूक ठरतील. चांगली घटना घडेल. महत्वाकांक्षा वाढेल. फायद्याचे प्रमाण वाढल्याने पैशाची ऊब मिळेल. नोकरीत पूर्वी काही कारणाने हुकलेली संधी पुन्हा मिळेल. वरिष्ठ व सहकाऱ्यांची भिस्त तुमच्यावर राहील. घरात नवीन खरेदी कराल. वातावरण प्रसन्न राहील. <clears throat> तुळा राशी, यावर शुक्र ग्रहाचा अंमल आहे. तूळ रास कुंडलीमध्ये सात आकड्याने दर्शवितात. ही वायू तत्व असलेली रास आहे. चित्रा नक्षत्राचा तिसरा व चौथा चरण, स्वातीचे चारही चरण व विशाखाच्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय चरण मिळून ही राशी बनते. या राशीत खोजी, अन्वेषक, मास्टरमाइंड, आत्मविश्वासी, आकर्षक वाणी. तसेच खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. तूळ राशीचा हा महिना जून कसा जाईल ते बघूया. इतरांच्या मनात प्रेरणेची ऊर्जा निर्माण करण्यात पुढाकार घ्या. तुमच्या जीवनाशी निगडीत असलेल्या व्यक्तींचा विचाराचा पगडा तुमच्यावर राहील. इतरांना जामीन राहणे भावी काळाच्या दृष्टीने अडचणीचे ठरू शकेल. तुळा राशीचे आठवड्याचे भविष्य. प्रगतीला पूरक ग्रहमान लाभल्याने कामाचा उल्लेख चढता राहील. आर्थिक स्थिती समाधानकारक असेल. व्यवहारात पुढाकार होऊन कामे मार्गी लावा. योग्य व्यक्तीची मिळालेली साथ उपयोगी पडेल. नवीन कामे मिळतील. नोकरीत पूर्वी गमावलेल्या संधीचा आता लाभ घेता येईल. आप्तेष्टांच्या भेटीचे योग येतील. वृश्चिक राशी. वृश्चिक राशी विंचवाच्या एकूण पाच जातींचा समावेश असून त्यापैकी महाराष्ट्रात दोन जाती आहेत. महाराष्ट्रात विंचवाच्या रंगानुसार दोन प्रकार आढळतात, काळा विंचू आणि लाल विंचू. काळा विंचू आकाराने मोठा तर परंतु हा कमी घातक असतो. या राशीत कायदा जाणकार, गणक, समीक्षक, बुद्धिमान, निडर, प्रकृती, प्रेमी. तसेच खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. वृश्चिक राशीचा कुंभ वृश्चिक राशीचा जून महिना कसा जाईल? झालेल्या चुका सारख्या सारख्या गिरवून काढल्या तर गोष्ट गोड संबंधात सुद्धा संबंधात सुद्धा फाटे फुटतात. म्हणून चुका एकांतात सांगाव्यात आणि कौतुक चार चौघात करावे. नाते संबंधात दुरावा येणार नाही म्हणून जपा. योग्य वेळी माघार घेणे फायद्याचे होईल. वृश्चिक राशीचा आठवडा कसा जाईल? तर क्षमता ओळखून पुढे जा. व्यवसायात कोणतीही कृती करण्यापूर्वी त्याचा पडताळा घ्या. पूर्वी केलेल्या कामाचे पैसे हाती येतील. नवीन कामे दृष्टिक्षेपात येतील. बोलण्यामुळे इतरांची मने दुखावणार नाहीत याची खबरदारी खबरदारी घ्या. नोकरीत वरिष्ठ व सहकारी मतलबासाठी खुशामत करतील तरी सावधगिरी बाळगा. कामात गुप्तता राखा. धनुराशी, त्याचे इंग्रजीतील नाव सॅजिटेरियस हे मूळ लॅटिन नाव असून त्याचा अर्थ तिरंदाज किंवा धनुर्धर असा होतो. वरचा भाग धनुर्धारी मानवाचा व खालील भाग घोड्याचा अशा अश्व मानव प्राण्याच्या सेंटॉरच्या आकृतीने ही रास दर्शवली जाते. या राशीत गुणग्राही प्रवृत्ती, अध्ययनप्रियता, सकारात्मक तथ्य, बुद्धिवादी तर्क, लक्ष्य प्राप्तीसाठी तत्पर, आशावादी, परोपकारी वृत्ती, दिलदारपणा, न्यायीपणा, उदाहरणपणा व समाजसेवा करण्याची वृत्ती असल्याचे दिसून येते व खाली दिल्याप्रमाणे याचे येणारी चरणाक्षरे आहेत. हा महिना धनु राशीचा कसा जाईल? तर नाविन्याकडे झेप घ्या. कोणतेही वचन देण्याआधी सदर योजनेच्या चांगल्या वाईट बाबी तपासून पहा. आकर्षक वाटणाऱ्या योजनेत गुंतवणूक करण्यापूर्वी वरवर विचार न करता त्याच्या मुळाशी जा. कर्तृत्वाला भरपूर भाव वाव मिळेल. तसेच हा आठवडा धनुराशीचा मनी वसे ते स्वप्नी दिसे ही म्हण तुमच्या बाबतीत सार्थ ठरेल. जसा मनात विचार कराल तशीच फळे मिळतील. व्यवसायात कामांना वेग येईल. मनाप्रमाणे कामे होतील. पैशाची तजवीजही होईल. इप्सित साध्य करू शकाल. नोकरीत वरिष्ठांचा मूड बघून मागण्या मान्य करून घ्या. बेरोजगार व्यक्तींना कामधंदा मिळेल. मकर उष्णकटिबंधीय राशी अंतर्गत सूर्य बावीस डिसेंबर ते एकोणीस जानेवारी या कालावधीत या भागात फिरतो. वृषभ आणि कन्या यांच्या बरोबरीने मकर ही तीन पृथ्वी चिन्हापैकी एक आहे. मकर राशीवर शनिग्रहाचे राज्य आहे आणि त्याचे विरुद्ध चिन्ह कर्क आहे. या राशीत परोपकारी प्रशासक, जमिनीवर जमिनीवर चालणारे कठोर परिश्रमी लोक आणि खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. मकर राशीचा जून महिना कसा जाईल? तर अष्टपैलू व्यक्तिमत्व, मोकळा स्वभाव, उत्तम निर्णय शक्ती यामुळे लोक आदर करतील. महत्वाची कागदपत्रे हरवणार नाही त्याची दक्षता घ्या. दुसऱ्यांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. आपण आपल्या कार्यावर लक्ष केंद्रित करा.
मकर राशीचा हा आठवडा अत्यंत धोरणी वागून कामाची आखणी करावी लागेल. स्वयंसिद्ध राहून कामे वेळेत हातावेगळी करावी लागतील. व्यवसायात कार्यपद्धतीत बदल करून पुढे जावे लागेल. पैशाचा अपव्यय होत नाही याची काळजी घ्या. नवी दिशा तुमचे जीवन बदलून टाकेल. नोकरीत हितशत्रूंपासून सावध राहा. कुंभ राशी. स्वभाव या व्यक्ती बुद्धिप्रामाण्यवादी असतात असे फलज्योतिषात सांगितले आहे. या राशीत योगी, तपस्वी, सत्यखोजी, संवेदनशील, कुटुंबप्रेमी, समाजप्रिय तसेच खालील दिलेल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. कुंभ राशीचा जून महिना कसा जाईल तर आहार विहारातील पथ्ये पाळल्यास प्रकृती उत्तम राहील. आपण आपल्या महत्वाकांक्षा पूर्ण करू शकाल. गैरमार्गाने जाणाऱ्या मुलांना वेळीच रोखण्याची जबाबदारी पालकांची आहे, लक्ष ध्यानात ठेवा. अल्पपरिचित लोकांशी तुमच्या खाजगी गोष्टी बोलू नका. तसेच कुंभ राशीला हा आठवडा कसा जाईल तर संमिश्र फळ देणारे ग्रहमान व्यवसायात आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी चाकोरी बाहेरचा मार्ग स्वीकारावा लागेल. मात्र चुकीची संगत धरू नका. पैशाचा मोह टाळा. आजचे काम आजच करा म्हणजे वेळेत काम पूर्ण होतील. नोकरीत कामात आवश्यक तिथे मदत घ्या. हितचिंतकांचे सहकार्य मिळेल. दूरच्या प्रवासाचे योग येतील. चला तर आता आपण शेवटची राशी मीन राशी बघूया. मीन रास एक ज्योतिष राशी आहे. पृथ्वीवरून माणसाला दिसणारे जे आकाश आहे त्याच्या पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणाऱ्या रेषेवर आकाशाचे प्रत्येक तीस अंशाचे असे बारा भाग केले आहेत. मीन रास ही बाराव्या भागात येते, म्हणून ही राशी बारा या आकड्याने दर्शवितात. या राशीत भावूक, अध्ययनशील, आध्यात्मिक, विनम्रता, सज्जनशीलता. त्यानंतर या राशीत येणारी चरणाक्षरे खालीलप्रमाणे आहेत. जून महिना मीन राशीचा कसा जाईल तर स्वभावातील रागीटपणा सोडावयास हवा, अन्यथा चुकीचे कृत्य हातून घडू शकतील. तुमच्या आकर्षक व्यक्तिमत्वाने लोकांवर प्रभाव पाडाल. वरिष्ठांशी वादाचे विषय टाळावे. बोलताना शब्द अतिशय जपून वापरावे लागणार आहेत असा हा महिना सांगून जातोय. तसेच आठवड्याचे भविष्य जर पाहता मीन राशी आशावादी राहाल. व्यवसायात कामाचा हुरूप वाढेल. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उलाढाल वाढवाल. पैशाची आवक समाधान देणारी असेल. नवीन कामे मिळतील. नोकरीत वेगळ्या कामामुळे तुमच्या दैनंदिनीवर परिणाम होईल. बदलत्या वातावरणाशी जुळवून घ्यावे लागेल. घरात जुने प्रश्न पुन्हा डोकेवर काढतील. हा व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.